Bhiwandi Wada Manor या महामार्गावर नक्कीच कळीचा मुद्दा ठरेल असे
लक्ष होतं की ते पुन्हा बाजी मारतील का अशा.
मुळात शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून गणला जातो शिवसेना.
नमस्कार. महाराष्ट्राच्या विधानसभेची प्रचाराची रणधुमाळी आज सहा वाजता संपलेली आहे आणि या दरम्यान भिवंडी ग्रामीण मतदारसंघामध्ये प्रचारादरम्यान अनेक मुद्दे घेण्यात आले आणि त्याचा आढावा आपण आता यावेळी घेणार आहोत. यावेळी मी किरण दुपारे आणि माझ्यासोबत आहेत जयेश घोडविंदे आणि दीपेश पष्टे. तर काय म्हणशील जयेश, आत्ता पंधरा दिवसापर्यंत भिवंडी ग्रामीण मतदारसंघांमध्ये अनेक मातब्बर पक्ष, महायुती, महाविकास आघाडी, जिजाऊ अपक्ष तसेच मनसे या पक्षांनी आपला प्रचार जोमाने सुरू केला आणि त्यामध्ये कोणकोणते मुद्दे घेतले?
नक्कीच आपण हे बघितलं की आतापर्यंत चार तारखेपासून खऱ्या अर्थानं प्रचाराला सुरुवात झाली आणि आज कुठे या प्रचाराची सांगता झाली. वीस तारखेला मतदान होणार आहे आणि त्या अनुषंगाने भिवंडी ग्रामीण मतदारसंघात काय परिस्थिती या संदर्भात तू प्रश्न विचारलास की नक्कीच या मतदारसंघावर सुद्धा संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलं आहे की पक्षफुटीनंतर या मतदारसंघात सुद्धा पक्षफुटीनंतर या मतदारसंघातील विद्यमान जे आमदार आहेत ते पुन्हा निवडणुकीला सामोरे गेलेले आहेत आणि त्या पक्षफुटीनंतर त्यांनी एक दुसऱ्या शिंदे गटामध्ये ते सामील झाले होते. त्यानंतर त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष होतं की ते पुन्हा बाजी मारतील का अशा अनेक मुद्दे या मतदारसंघात चर्चेले गेले होते. त्याचबरोबर या मतदारसंघात अनेक समस्या आहेत पायाभूत, कारण हा मतदारसंघ भिवंडी ग्रामीण आणि वाडा ग्रामीण यांचा मिळून हा बनलेला हा मतदारसंघ. या मतदारसंघामध्ये भिवंडीसारखे लूम भिवंडीसारख्या अनेक समस्या आहेत. त्याबरोबर वाडा ग्रामीणमध्ये कारखानदारीचा सुद्धा अनेक समस्या आहेत. त्यात या मतदारसंघाचा मुख्य प्रश्न चव्हाट्यावर होता या पूर्ण आतापर्यंतच्या प्रचारामध्ये, तो म्हणजे bhiwandi wada manor महामार्गाचा. या मुद्द्यावर संपूर्ण मतदारसंघातील एकंदरीत विरोधी पक्षांनी जे सत्ताधारी विद्यमान आमदार आहेत शांताराम मोरे जे उमेदवार आहेत महा महायुतीकडून, त्यांना त्यांना कुठेतरी टार्गेट करण्याचा प्रयत्न या मतदार या एकंदरीत या प्रचारात झाले. त्यानंतर अनेक मुद्दे या मतदारसंघातील चर्चेला गेले. त्यामध्ये अनेक असतील वाडा येथील जे शासकीय रुग्णालय शंभर खाटांचे, त्याचबरोबर ती हे भिवंडीमधील चिंचोडी कामान रस्ता आहे, असे ग्रामीण भागातील अनेक रस्त्यांवर चर्चा झाली. असे अनेक मुद्दे आलेले आहेत.
नक्कीच भिवंडी मनोर महामार्ग भिवंडी मनोर bhiwandi wada manor या महामार्गावर नक्कीच कळीचा मुद्दा ठरेल असे अशी प्रकर्षाने सगळ्यांकडून चर्चा होत होती. त्याबद्दल दीपेश सविस्तर काय म्हणशील?
नक्कीच मुळात भिवंडी ग्रामीण हा जो मतदारसंघ आहे हा मुळात शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून गणला जातो. शिवसेना पक्ष फुटला दोन शिवसेना शिंदेगट आणि शिवसेना उद्धव ठाकरे गट असे दोन भाग झाले तरीसुद्धा उमेदवारीमध्ये जे आता लढत होते, म्हणजे चौरंगी लढत जरी असली तरीसुद्धा मुळात लढत ही शिवसेना शिंदे आणि शिवसेना ठाकरे अशामध्येच आहे. म्हणजे उद्या उमेदवार कोणताही विजयी झाला तरी तो शिवसेनेचाच होणार आहे. परंतु ही आत्ताची लढाई जी आहे ही मूळ एकमेव मुद्द्यावर गाजलेली आहे, ती म्हणजे bhiwandi wada manor राज्य महामार्ग. कारण गेल्या मागील लोकसभा निवडणुकीमध्ये सुद्धा या रस्त्याचं उद्घाटन झालं, भूमिपूजन झालं आणि हा रस्ता होणार आणि त्या रस त्या रस्त्याच्या मुद्द्यावरच ही लोकसभा गाजली गेली आणि त्यावरच विद्यमान खासदार जे होते मागील जे केंद्रीय पंचायत राज मंत्री सुद्धा होते आणि त्यांना पराभवाला सामोरं जावं लागलं. त्यानंतर पुन्हा एकदा आता या राज्य या राज्य महामार्गाचं अकराशे कोटी मंजूर झाले आणि त्यापैकी सातशे सत्याहत्तर कोटींचा हा निविदासुद्धा निघालेली आहे. परंतु जनतेच्या मनामध्ये हा प्रश्न आहे की गेले तीन चार महिने झाले मंजूर झालेली आहे, प्रचारामध्ये तो मुद्दा येतोय, त्याच्यानंतर सत्तर कोटी दुरुस्तीसाठी सुद्धा दिले गेले होते आणि काही दिवसांपूर्वी आपण सोशल मीडियामध्ये पाहिलं जनतेचा हा रोष आहे, जनता आक्रोश दाखवते की एवढ्या कोट्यावधींचा निधी या रस्त्यासाठी दिला गेला आणि लाल माती तांबडी माती आम्हाला खायला दिली जाते, हाच का तो सत्तर कोटींचा निधी? आज विद्यमान आमदारांनी कित्येक कोटींचा निधी या मतदारसंघासाठी आणला. दहा वर्षामध्ये जो निधी आजपर्यंत कधी आला नव्हता तो या विद्यमान आमदारांनी आपल्या मतदारसंघासाठी आणला, परंतु त्या निधीचा वापर कुठे केला गेला आहे हे अजूनपर्यंत आमदारांनी त्यांच्या प्रचारामध्ये सांगितलं नाही. हां, ते त्यांच्या प्रचारामध्ये आत्तापर्यंत सांगत आलेत की ती महाराष्ट्रामध्ये तीन नंबरचा निधी आपल्या मतदारसंघाला मिळालेला आहे, परंतु तो कुठे हे सांग आत्तापर्यंत कुठं सांगण्यात आलेलं नाही. मुळात जनतेच्या मनामध्ये एकमेव जास्तीत जास्त महत्त्वाचा प्रश्न आहे तो म्हणजे wada भिवंडी महामार्गाचा, कारण कित्येक अपघात झालेले आहेत. त्या पलीकडे सध्याची परिस्थिती अशी आहे की अपघात थोडे कुठेतरी कमी झालेले आहेत, परंतु जी धूळ खावी लागते हा सगळ्यात मोठा महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि सोशल मीडियावर रोजच्या रोज व्हिडिओ व्हायरल होतात आणि त्याच्यावरच मला वाटतं कुठेतरी जनतेची नाराजी आहे आणि विद्यमान आमदारांना पराभवाला सामोरं जाण्याची शक्यता नाकारता येत नाही ह्या एका मुद्द्यावरून.
नक्कीच त्याप्रमाणेच अजून मातब्बर पक्ष सध्या या रणधुमाळीमध्ये सहभागी आहेत, ते या विषयाला न्याय देतील काय? काय वाटतं जयेश तुला?
नक्कीच या मतदारसंघामध्ये एकंदरीत आपण बघतो चौरंगी लढत आहे. महायुतीकडून जे विद्यमान आमदार होते shantaram more, महाविकास आघाडीकडून तेवढा तुल्यबळ उमेदवार दिला ते महादेव घाटाळ. या अगोदर या उमेदवारांनी सुद्धा या मतदारसंघातील निवडणूक लढवले, त्यावेळी सुद्धा त्यांनी चांगलं मताधिक्य इथं दुसऱ्या पक्षातून या मताधिक्य या मतदारसंघात घेतलेले, त्यामुळे बऱ्यापैकी चांगला अनुभव सुद्धा या उमेदवाराच्या पाठीशी या मतदारसंघातील आहे. त्याचबरोबर तिसरा उमेदवार आहे तो मनसेचा, कारण मागील निवडणुकीत मनसेने या मतदारसंघामध्ये दुसऱ्या क्रमांकाची मते मिळवली होती, त्यामुळे मनसे फॅक्टर या मतदारसंघामध्ये चालेल का हे सुद्धा महत्त्वाचं आहे. आणि चौथा महत्त्वाचा उमेदवार म्हणजे या ठिकाणी जो जिजाऊ संघटनेने दिलेला आहे.
तू निवडणुकी आता जो प्रचार चालू होता या प्रचारामध्ये मनसेचं कुठेतरी जो प्रचार होता तो या wada भाग आणि भिवंडीच्या काही भागांमध्ये प्रचार करताना दिसला नाही मनसे, त्यामुळं मनसेपेक्षा जिजाऊ कुठेतरी जोरावर आहे, म्हणजे
खोंडला गेला.
नक्की नक्कीच दीपेश, तू बरोबर बोलला की मनसे कुठेतरी पिछेहाट झाले, कारण मनसेची जी सभा होती सभेमध्ये पण सुद्धा ते राज ठाकरे तो दोन मिनिटं फक्त बोलले, त्यानंतर निघून गेले.
तीन नंबर क्रमांकाचे. बरं,
आणि कुठेतरी एकंदरीत प्रचार तो बरोबर बोलला की प्रचारात एकंदरीत मनसेची कुठेतरी पिछेहाट दिसली.
विचार
ज्या जोमाने प्रचार करायला हवा होता त्या प्रकारे गावोगावी फिरून मनसेचा प्रचार कमी झालेला असं एकंदरीत चित्रावरून दिसतंय. आणि त्यानंतर तो बोलला की चौथा उमेदवार जो आहे, जो जिजाऊ संघटना अपक्ष उमेदवार आहे, त्याची बऱ्यापैकी या मतदारसंघात ताकद आहे.
मागे
जिजाऊ संघटनेचे जे निलेश सांबरे मागील लोकसभेमध्ये त्यात मतदार भिवंडी लोकसभा मतदारसंघात होते आणि त्यावेळी सुद्धा त्यांनी भिवंडी ग्रामीण मतदारसंघात चांगली मते मिळवली होती. त्यामुळे तो उमेदवार कशा प्रकारे मते खेचतो हा सुद्धा महत्त्वाचा मुद्दा या आता चर्चेला जातो की जिजाऊचा उमेदवार किती मते घेणार, त्यावर सुद्धा या मतदारसंघातील विजयाची गणितं आहेत.
अगदी बरं.
नक्कीच या मतदारसंघातील जनता नक्की कोणत्या पक्षाला कौल देईल असं का वाटतं? कोणते प्रामुख्याने कोणते मुद्दे असतील त्याला जनता कौल देईल आणि मतदान करेल?
मुळात इथे प्रश्न असा आहे की तो पहिला प्रश्न म्हणजे रस्त्याचा प्रश्न आहे, त्याचबरोबर शिक्षणाचा मुद्दा सुद्धा या ठिकाणी महत्त्वाचा आहे, कारण आरोग्यासंदर्भातील दोनशे खाटांचं जिल्हा रुग्णालय, जिल्हा उपरुग्णालय मंजूर आहे, परंतु ते अजूनपर्यंत होत नाही आणि त्या विषयाला मला वाटतं जिजाऊ हात घालणार आहे असं काहीतरी काही दिवसांपूर्वी प्रचारामध्ये त्यांचा मुद्दा होता की आरोग्य विषयावर जिजाऊचा उमेदवार लढतोय. त्याचबरोबर जिजाऊची पिछेहाट कुठे होते, तर काही दिवसांपूर्वी जिजाऊच्या माध्यमातून रस्त्यासंदर्भात आम्ही चांगल्या प्रकारे रस्ता आणू असा विषय मांडल्यानंतर सोशल मीडियावर पुन्हा एकदा त्या चर्चेला उधाण आलं की जिजाऊ जर रस्ता चांगला करते तर याच्या आधी दिलेला जो रस्ता होता, जे दोनशे कोटी सत्तर कोटी असा जो काही रस्त्यासाठी निधी आला, ह्या निधीकरिता जे काम ठेकेदारांना दिलं गेलं होतं ते ठेकेदार हे जिजाऊचेच होते, मग त्यावेळेस जिजाऊने का केलं नाही हा सुद्धा जनतेच्या मनामध्ये प्रश्न आहे. त्यामुळे जिजाऊचा उमेदवार हा फक्त आणि फक्त हे जे दोन ज्यांच्यामध्ये लढत होणार आहे त्या दोन उमेदवारांची मतं घेण्यासाठी जिजाऊचा उमेदवार आतापर्यंत दिसतोय. बघ आता ही मतं नक्की कोणाची जिजाऊ खेचणार आहे? आमदार शांताराम मोरे, विद्यमान आमदार शांताराम मोरे यांची घेणार की शिवसेना ठाकरे गटातील महादेव घाटाल यांची मतं घेणार? आता याच्यावर पुढं जिजाऊचे किती मतं घेणार ह्याच्यावर पुढे आमदारांचं भविष्य ठरणार आहे.
नक्कीच या मतदारसंघात दुसरा एक महत्त्वाचा महत्त्वाचा मुद्दा आहे की या मतदारसंघात हा मुस्लिम मुस्लिम तसेच आगरी तसेच कुणबी बहुल हा मतदारसंघ आहे. प्रामुख्याने मतदारसंघात कुणबी आणि आगरी या दोन घटकांचं प्राबल्य मोठ्या प्रमाणात आहे. आपण बघितलं असेल मागील लोकसभेच्या मतदानामध्ये कुणबी उमेदवार होते निलेश सांबरे यांनी बऱ्यापैकी त्यांना कुणबी असल्याचा फायदा मिळाला होता आणि चांगला जनाधार त्यांनी या भिवंडी ग्रामीणमध्ये त्यांना मिळाला होता.
अगदी मिळालं,
नक्कीच
त्यामुळे त्यांचा पण तो म्हणजे आता जी कुणबी आणि जी आगरी समाजाची वोट बँक कुठल्या उमेदवाराकडे जाते यावर सुद्धा बरंच चित्र असेल असं एकंदरीत वाटतंय आता.
बरोबर.
नक्कीच मा मागील लोकसभेच्या निवडणुकीमध्ये एम फॅक्टर सोमाने चालला आणि त्यांनी महाविकास आघाडीला प्राधान्य दिलं होतं. यावेळेस तसंच झालं तर नक्कीच ही लढत अगदी टफ होईल आणि नक्कीच यामध्ये कोणता उमेदवार विजयी याची सर्वांनाच उत्कंठा लागली आहे.
बरोबर, अगदी. आणखी एक महत्त्वाचा मुद्दा की जो कोणाच्याही कोणत्याही उमेदवाराच्या प्रचारामध्ये दिसला नाही, तो महत्त्वाचा मुद्दा म्हणजे या bhiwandi Garmin विधानसभा मतदारसंघ क्षेत्रामध्ये कित्येक असे ऐतिहासिक ठिकाणं आहेत, मंदिरं आहेत. वज्रेश्वरीचं मंदिर असेल, गणेशपुरीचं मंदिर असेल किंवा परशुरामाचं मंदिर असेल, जे ऐतिहासिक ठिकाणं असताना सुद्धा ही ठिकाणं पर्यटन स्थळ म्हणून ज्यांचा कुठेतरी विकास झाला पाहिजे, हा कुठ कोणत्याही उमेदवाराच्या प्रचारामध्ये दिसण्यात आला नाही.
हा मुद्दा आला नाही,
हा सुद्धा मुद्दा घेणं महत्त्वाचं होतं, जेणेकरून या परिसराचा चांगल्या प्रकारे विकसन विकसित होईल आणि रो त्याच्यामध्ये असणारी जी बेरोजगारी आहे ती सुद्धा कमी होईल, परिसराला रोजगार लागू होईल आणि डेव्हलपमेंट जी आपण म्हणतोय ही सुद्धा चांगल्या प्रकारे होण्याची शक्यता आहे.
नक्की दीपेश, तू चांगला मुद्दा घेतला की आपण नक्की बोलला की आपण पायाभूत सुविधांकडेच आपण अजूनपर्यंत
अगदी
पोहोचलेलो नाही.
संघर्ष करावा लागतोय, कारण आपले bhiwandi wada manor महामार्ग यामुळे संघर्ष आणि अनेक मुद्दे आहेत. रोजगाराचा सुद्धा महत्त्वाचा प्रश्न आहे. wada या ठिकाणी मोठ्या प्रमाणे एम I D C होती, मोठ्या प्रमाणे कारखाने होते, परंतु कुठेतरी कारखान्यांची संख्या कमी झालेली आहे आणि इथल्या स्थानिकांना रोजगार मिळत नाही अशी अवस्था झाली आहे. अनेक इथले उद्योग गुजरातला गेलेले आहेत, याला अनेक कारणे आहेत. त्यामुळे कुठेतरी इथल्या स्था- लोकप्रतिनिधी यावर एक चांगला उत्तम लोकप्रतिनिधी म्हणून बघण्याची गरज आहे, कारण त्यावर अशा गोष्टीवर त्यांना फोकस देण्याची गरज असताना कुठेही प्रचारात एकंदरीत हे मुद्दे समोर आलेले नाहीत. त्यामुळे जनतेची अपेक्षा होती की आम्हाला सुद्धा रोजगार सुद्धा हवा आहे आणि रोजगारासाठी चांगले चांगले उद्योग या bhiwandi wada manor किंवा भिवंडी ग्रामीण मतदारसंघात यायला हवेत.
बरोबर.
त्या अर्थाने खऱ्या दृष्टीने या मतदारसंघाचा विकास होईल, परंतु या कुठेही प्रचारात असे मुद्दे दिसलेले नाहीत.
नक्कीच मुंबईपासून पन्नास किलोमीटर अंतरावर, अगदी विकसित मुंबईपासून पन्नास किलोमीटर अंतरावर wada अजून विकसित झालेला नाही. येथे रोज बेरोजगारी, शिक्षण, आरोग्य तसेच अनेक अशा समस्या आहेत, त्यांना अजूनपर्यंत लोकांना समस्यांना लोकांना तोंड द्यावं लागतंय. नक्कीच या समस्या कशा सुटतील हे आता नक्कीच जनतेच्या हातात आहे. या विधानसभेमध्ये मत आपल्या मतदारांनी प्रत्येकाने आपला मतदानाचा हक्क बजावला पाहिजे. जवळजवळ शंभर टक्के मतदान कसं होईल याकडे सर्वांनी आपलं लक्ष दिल्याने आपला मोलाचा जे मतदानाचा अधिकार आहे तो आपण बजावला पाहिजे.